माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील बाराव्या वचनामध्ये असं म्हटले आहे, ह्यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईन. कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराधांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराध्यांसाठी मध्यस्थी केली. विभाग म्हणजे वाटा किंवा वतन. खरे तर असल्या प्रकारचे बक्षीस विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला, बहुधा योद्ध्याला दिले जाते. त्याच्या शौर्याचं कौतुक म्हणून त्याला एखादा विभाग अथवा ठराविक प्रदेश बक्षीस म्हणून बहाल केला जातो. परमेश्वर पिता म्हणतो की तो प्रभू येशू ख्रिस्ताला विभाग देईन. अर्थात त्याने केलेली कामगिरी नेमकी काय आहे ज्याबद्दल त्याला हा विभाग वतन करून दिला गेला? प्रभू येशू ख्रिस्ताने आमच्यासाठी मरणावर आधिपत्य गाजविणाऱ्या आणि परमेश्वर व मानव या दोहोंचा शत्रू ठरलेल्या सैतानाशी युद्ध करून त्याला अद्भुतरित्या पराभूत केले आहे. सैतानाने आपल्या लबाडीने व धूर्तपणाने मनुष्याला पापात पाडून त्याच्यावर मरण ओढविले आहे. पापामुळे मनुष्याचा शेवट नरकात होणे निश्चित झाले आहे. असे असताना ख्रिस्ताने मानवाच्या बदलीचे मरण स्वतःवर घेतले. तो निर्दोष व निष्कलंक असतानाही वधस्तंभावर मरण पावला व कबरेत पुरला गेला. आपण विजयी झाल्याच्या आविर्भावात मिरवणाऱ्या सैतानाला तेव्हा मात्र झटका बसला जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला व त्याने मरण, कबर व सैतान या तिघांनाही पराभूत केले. शिवाय त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस त्याने सार्वकालिक जीवनाचा मार्ग खुला करून दिला. त्याच्या या कामगिरीबद्दल परमेश्वराने त्याला विभाग दिला. हा विभाग नेमका काय आहे? इस्रायल प्रजेविषयी मोशे परमेश्वराला म्हणाला होता, ही तुझी प्रजा आहे, हे तर तुझे वतन आहे. त्यांना तू आपल्या महासामर्थ्याने व उगारलेल्या हाताने काढून आणले आहे. ज्या इस्रायलाला परमेश्वर आपली खास प्रजा म्हणतो ती त्याचा वतनभाग आहे, कारण त्याने त्यांना मिस्राच्या दास्यातून बाहेर काढून त्यांचा उद्धार केला होता. अगदी त्याचप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या मरण व पुनरुत्थानाने ज्या मोठ्या जनसमुदायास उद्धारलेले आहे, मग ते इस्रायली असोत वा परदेशीय, ते त्याचा वाटा अर्थात त्याचे वतन आहेत. आपण त्याचा वतनभाग आहात का? त्याच्यावरील विश्वासाने त्याचा वतनभाग बनण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.